नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. अपेक्षा आहे?
अपेक्षा मग आहे की सर्व जनतेला सोबत घेऊन काम केलं पाहिजे. आता काय झालं आहे, सासवड शहरामध्ये दोन पक्ष स्थापन झालेले, एक BJP आणि एक शिवसेनेचा. तर दोन्ही पक्षांनी सोबत येऊन काम केलं पाहिजे आणि थोडं जे राजकारण होतं आहे ते बाजूला ठेवून थोडंसं कसं आहे जनतेचं हिताचं काम केलं पाहिजे. आत्ता आपण पालखी मैदानावर आलो आहे बघा, इथं किती साईडला एक गवत वगैरे उगवलेलं आहे, ते काढण्यात येत नाही किंवा याला तणनाशक मारून हे नष्ट केलं पाहिजे. तर ह्याच्याकडे आम्ही डेली गेले एक महिन्यापासून इथं येतो आहे, पण ह्याच्यावर कोण लक्ष देत नाही, फक्त साफसफाई थोडीशी होत आहे.
अतिशय योग्य मुद्दा या तरुणाने मांडलेला आहे की राजकारण थोडं बाजूला ठेवा आणि गावच्या विकासाकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
मागं मी सासवड नगरपालिकेकडे एक ॲप्लिकेशन केले होते. बेकायदेशीर बांधकामाच्या विषयी एक मुद्दा होता आणि अतिक्रमण संदर्भात. तर गेले मी 5 ते 6 महिने झालं त्या मुख्य अधिकाऱ्यांकडेच जातो आहे, पण ते आज मला टोलवाटोलवीची उत्तरं देत आहे. माझ्याकडे एक कोर्टाचा निकाल पण आहे, तरी त्यांनी ॲक्शन घेतली नाही आहे. तर समस्त सासवडच्या नागरिकांना मला सांगायचं आहे किंवा जे आपले राजकारणी पक्षातले विजय बाप्पू असतील किंवा संजय जगताप सर असतील की ह्याच्यावर तुम्ही ॲक्शन घेतली पाहिजेत आणि आम्हाला योग्य न्याय मिळाला पाहिजे. आणि माझ्याकडे आज ॲक्शन नाही घेतली त्यांनी, मी सासवड नगरपालिकेत जाऊन स्वतः त्यांच्याशी भांडलो या गोष्टीसाठी, पण त्यांनी मला न्याय दिला नाही आजपर्यंत. मी पुढं अजून केस त्यांच्यावर स्टँड केलेली आहे आणि सासवड नगरपालिकेमध्ये एकदम भोंगळ कारभार चालू आहे बेकायदेशीर बांधकामाचा. त्याच्यावर आम्हाला कधी न्याय मिळणार आहे तुम्ही सांगा. आणि हे कुणाला बोलायचं आम्ही? ते पैसे खात्यात उघड उघड आहे. यासाठी सासवड नगरपालिकेत मी गेले आता 2 वर्षापासून ॲप्लिकेशन दिले साहेब.
अतिशय मूलभूत प्रश्नाला यांनी हात घातलेला आहे. नागरिकांना प्रशासनानं वाऱ्यावर सोडलेलं आहे. नागरिकांना प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची उत्तरं प्रामाणिकपणे दिली जात नाहीत, याउलट त्यांना वेठीस धरलं जात आहे. नागरिकांना न्याय मिळत नाही. नागरिकांनी कुठं जायचं? अधिकारी बेमूर्तपणे किंवा मुजोरपणे नागरिकांशी वर्तन करत आहेत. याला तातडीने नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी न्याय दिला पाहिजे. नागरिकांचा प्रचंड मोठा संताप, राग या प्रशासनाच्या विरोधात आहे. तातडीने कारवाई करण्याची गरजेचं आहे. सर, आपलं काय नाव?
अविनाश बाळासाहेब शेवते.
आपलं काय शिक्षण आहे?
माझं BE civil आहे सर.
अशा प्रकारे या उच्च शिक्षित तरुणाने आपले दुःख वेदना या ठिकाणी माध्यमासमोर व्यक्त केलेले आहे.